लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गोंदिया जिल्ह्यात एकाच आठवड्यात दोन मोठ्या कारवाया केल्यानं गोंदिया जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आज गोंदियाच्या सडक/अर्जुनी नगरपंचायतच्या नगराध्यक्षांसह मुख्याधिकारी पदाचा अतिरिक्त कारभार असलेले नायब तहसीलदार व इतर 4 लोकांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. विशेष म्हणजे 7 मेला गोंदियाच्या गोरेगाव या ठिकाणी तहसीलदार व नायब तहसीलदार त्याचबरोबर अन्य एका इसमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं होतं. त्यानंतर आठवड्याभरातच दुसरी मोठी कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांचा मुलगा कंत्राटदार असून त्याला 12,15,630 रुपये रकमेवर 15% लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना ही रक्कम देणं मान्य नसल्यानं त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला याची माहिती दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून पडताळणी केली असता यामध्ये 6 आरोपींना रंगेहात पकडला आहे. त्यापैकी 5 आरोपींना सध्या ताब्यात घेतलं असून एक आरोपी अटकेबाहेर आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये नगराध्यक्ष तेजराम मडावी वयवर्ष 66, नायब तहसीलदार तथा नगरपंचायतचे प्रभारी मुख्याधिकारी शरद हलमारे वयवर्ष 56, बांधकाम सभापती अश्लेष अंबादे वयवर्ष 35, नगरसेवक महेंद्र वंजारी वयवर्ष 34, शुभम एरणे वयवर्ष 27, सर्व खाजगी इसम यांना ताब्यात घेतलं असून जुबेर अलीम शेख, राजू शेख नगरसेविकेचा पती खाजगी इसम हा अद्यापही फरार आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.